अमूल बटरचे बनावट उत्पादन करणाऱ्या कारखान्याचा भांडाफोड झाला आहे. अमूल बटर बनावट उत्पादन करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाने छापा टाकला. तिथे दोन जणांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई अन्न व औषध प्रशासनाने शांतीनगर पोलिसांच्या मदतीने करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार भिवंडी शहरामध्ये बनावट अमूल बटरचे उत्पादन चालू असल्याची गोपनीय माहिती अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त संतोष सिरोसिया यांना मिळाली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अन्न सुरक्षा अधिकारी शुभांगी करणे यांनी शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक काळू गवारे व पथकातील पोलिसांसह नागाव भागातील भुसावळ कंपाऊंड कासिमपुरा एका कारखान्यावर धाड टाकली. त्या ठिकाणी अमूल कंपनीचे शंभर ग्रॅम तसेच पाचशे ग्रॅम वजनाचे बनावट बटर तयार करण्यात येत असल्याचे आढळले.